अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. sakhi sobti या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत. या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल आणि स्वामी भक्त असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा आणि मनोकामना पूर्ण व्हाव्यात ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, आपण आपल्या भगवंतावर एकनिष्ठ असतो, परंतु तुम्ही एवढे एकनिष्ठ राहा की संकट तुमच्यावर आले असेल आणि त्याची काळजीही भगवंताला असेल. बघा, ह्या अडचणी कधी कधी एवढ्या येतात की आपल्याला असं वाटतं की खरंच भगवंत आहे का, आपल्या वाट्याला एवढे दुःख का देत असतो, अशी शंका आपल्याला निर्माण होत असते. परंतु ही वेळ आपल्या परीक्षेची असते आणि येथूनच श्री स्वामी समर्थ लीला सुरू होते. फक्त तुम्ही विश्वास ठेवा, तुमचा विश्वास कधीही डगमगू देऊ नका. बघा, आपल्याला कधी कधी वाटतं की खरंच हे शक्य आहे का, आपण आपल्या बुद्धीच्या कुवतीवर शक्य अशक्य ठरवत असतो, परंतु स्वामींना या जगात कोणतीही गोष्ट अशक्य अशी नाही. त्यामुळे तुम्ही मनापासून आणि पूर्ण श्रद्धेने स्वामींवर विश्वास ठेवा. तर या अडचणी आणि दुःख कमी होण्यासाठी मी तुम्हाला एक मंत्र सांगणार आहे आणि हा मंत्र तुम्हाला रोज रात्री झोपताना म्हणायचा आहे. जोपर्यंत तुमच्या जीवनातील दुःख आणि अडचणी कमी होत नाहीत तोपर्यंत तुम्हाला या मंत्राचे पठण करायचे आहे. चला तर पाहूया असा कोणता मंत्र आहे. किंवा तुम्ही हा मंत्र 11 दिवससुद्धा म्हणू शकता, परंतु पूर्ण श्रद्धेने आणि मनापासून तुम्ही हा मंत्र म्हणाला तर नक्की स्वामी तुमच्यावर ज्या अडचणी आहे त्या नक्कीच कमी करतील. फक्त तुम्ही श्रद्धा ठेवा. किंवा तुम्ही स्वामी समर्थांच्या प्रकट दिनापर्यंत हा मंत्र म्हणू शकता. यामुळे स्वामींचा आशीर्वाद नक्कीच तुम्हाला मिळेल. तर हा मंत्र कोणता आहे हा पाहण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. बघा, आपण सर्वजणच स्वामी भक्त असतो आणि स्वामींची सेवा करत असतो, परंतु काही जणांना स्वामींची सेवा करणे शक्य होत नाही. घरातील कामे असतील, ऑफिसमधील कामे असतील, या कारणामुळे स्वामींची सेवा करणे जमत नाही. तर अशा लोकांनी रात्री झोपताना स्वामींचा हा मंत्र म्हणायचा आहे. बघा, तुमच्या घरातील सर्व काम आवरून झाल्यानंतर तुम्ही अंथरुणावर बसून हा मंत्र म्हणायचा आहे. अगदी सोपा मंत्र आहे. आपण अंथरुणावर बसल्यानंतर आपल्या मनामध्ये सकारात्मकता आली पाहिजे, कोणतेही वाईट विचार मनामध्ये आले नाही पाहिजेत. शुद्ध मनाने आणि पूर्ण श्रद्धेने हा मंत्र म्हणायचा आहे. बघा, आपल्या मनामध्ये खूप काही आर्थिक अडचणी असतात, आपल्या मनामध्ये नकारात्मकता असते, आपले हे झाले नाही, ते झाले नाही, या आपल्याला आर्थिक अडचणी आहेत. या सर्व अडचणीमध्ये आपण अडकलेले असतो आणि यातून कोणताच मार्ग दिसत नाही. तेव्हा तुम्ही आवर्जून स्वामी समर्थांच्या या मंत्राचा जप करायचा आहे.
बघा, तुम्ही रोज अगदी 5 मिनिटेसुद्धा श्री स्वामी समर्थांची सेवा केली तर नक्कीच स्वामी तुम्हाला खूप काही देऊन जातील. फक्त मासिक धर्म असेल किंवा तुम्हाला कोणते सूतक असेल तर या काळामध्ये तुम्हाला स्वामी समर्थांची सेवाही करायची नाही. बघा, आपण जो तारक मंत्र म्हणत असतो त्या तारक मंत्रामध्ये असे एक वाक्य आहे जे तुम्हाला रात्री झोपण्यापूर्वी रोज म्हणायचे आहे. अगदी तुम्ही 11 वेळासुद्धा हा मंत्र म्हणू शकता. बघा, स्वामी समर्थांचा हा मंत्र म्हणताना आपल्याला आपले मन हे शांत ठेवायचे आहे. त्यानंतर डोळे बंद करून श्री स्वामी समर्थांची प्रतिमा डोळ्यासमोर आणायची आहे आणि त्यानंतर हा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. अतर्क्य अवधूत स्मरणगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. बघा, आपण सर्वजण स्वामी समर्थांचा तारक मंत्र म्हणत असतो आणि या तारक मंत्रामध्ये हे वाक्य आहे. परंतु जर तुम्ही रात्री झोपण्यापूर्वी या मंत्राचे पठण केले तर नक्की स्वामी तुमच्यावर प्रसन्न होऊन तुमच्या ज्या अडचणी आहेत त्या नक्कीच कमी होण्यास मदत होईल. तुम्ही हा मंत्र 11 वेळा म्हणू शकता किंवा 21 वेळा म्हणू शकता किंवा तुम्हाला जेवढे शक्य होईल तेवढ्या वेळा तुम्ही या मंत्राचे पठण करू शकता. तारक मंत्र म्हणजे साक्षात तारण करणारा हा मंत्र आहे. आपल्या ज्या काही अडचणी आहेत त्या अडचणी दूर करणारा हा मंत्र आहे. तसेच तुमची कोणतीही एखादी इच्छा असेल किंवा कठीणातली कठीण इच्छा असेल आणि ती पूर्ण व्हावी असे तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही डोळे बंद करून श्री स्वामी समर्थांची प्रतिमा समोर ठेवून तुम्हाला 11 वेळा ओम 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 असा मंत्र म्हणायचा आहे. हा मंत्र म्हणताना श्री स्वामी समर्थांची प्रतिमा अगदी डोळ्यासमोर ठेवून तुम्हाला हा मंत्र म्हणायचा आहे. हा मंत्र म्हणून झाल्यानंतर तुम्ही आपली इच्छा बोलून दाखवायची आहे. त्यामुळे नक्कीच स्वामी समर्थ तुमच्यावर प्रसन्न होऊन तुमची इच्छा लवकरात लवकर पूर्ण होईल. तुमच्या ज्या काही आर्थिक अडचणी आहे, जी संकटे आहे ती दूर करण्यासाठी स्वामी समर्थांचा तारक मंत्रांचा हा मंत्र म्हणायचा आहे आणि तुमची कठीणातली कठीण इच्छा पूर्ण करण्यासाठी ओम ओम असा 11 वेळा हा मंत्र म्हणायचा आहे. तुम्ही या दोन सेवा अगदी रोज करू शकता किंवा तुम्ही जोपर्यंत तुमच्या जीवनातील अडचणी दुःख कमी होत नाही तोपर्यंत या सेवा करू शकता. बघा, या सेवेसाठी तुम्हाला खूप काही वेळ द्यायचा नाही. अगदी 5 मिनिटे तुम्हाला ही सेवा करायची आहे. तुम्ही ही सेवा नक्की करू शकता. बघा, स्वामी समर्थांच्या या सेवेसाठी तुम्ही 5 मिनिटे नक्की वेळ द्या, तुम्हाला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. आणि ही सेवा अगदी कोणीही करू शकतं, महिला करू शकतात, लहान मुले जर तुमच्या घरामध्ये असतील ते सुद्धा ही सेवा करू शकतात. त्याचप्रमाणे पुरुष देखील ही सेवा करू शकतात. बघा, अगदी सोपी सेवा आहे, तुम्हाला जास्त वेळ देण्याची सुद्धा गरज नाही किंवा तुम्हाला देवघरामध्ये बसून तासन तासही ही सेवा करायची नाही. अगदी 5 मिनिटे तुम्ही ही सेवा करू शकता.
फक्त आपल्याला अंथरुणावर बसून 5 मिनिटे ही सेवा करायची आहे. बघा, प्रत्येकाला वाटेल की जर मी ही 5 मिनिटे सेवा केली तर देव मला या अडचणीतून मार्ग दाखवेल का? माझी इच्छा पूर्ण होणार आहे का? बघा, फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा. बघा, एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, चांगल्या लोकांना देव नेहमी त्रास देत असतो, परंतु त्यांची साथ कधीही सोडत नाही. आणि वाईट लोकांना देव खूप काही देतो, परंतु त्यांना साथ कधीही देत नाही. निराशावादी विचार ठेवल्याने कधीही यश प्राप्त होत नाही. सकारात्मक विचाराने यश हे नक्कीच मिळत असते. जर नशीब आपल्याला चांगले काही देणार असेल तर त्याची सुरुवात ही कठीण परिस्थितीतूनच होत असते. आणि नशीब काही अप्रतिम देणार असेल तर त्याची सुरुवात ही अशक्य गोष्टीनेच होत असते. अशक्य ही शक्य करतील स्वामी, हे नेहमी लक्षात ठेवायला हवे. त्यामुळे आपल्याला ही सेवा करणे गरजेचे आहे. तुम्ही जर सेवा केली तरच तुम्हाला सेवेचे फळ मिळणार आहे. त्यामुळे पूर्ण श्रद्धेने आणि मनापासून या मंत्राचा जप करायचा आहे आणि श्री स्वामी समर्थांची सेवा करायची आहे. ही सांगितलेली संपूर्ण माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.